मी प्रवीण आत्रे, संचालक विघ्नहर्ता कृषी सेवा केंद्र वडांगळी. आपण आज आलेलो आहे सीमा विजय गीते यांच्या आंब्याच्या प्लॉटमध्ये. तर 2000 झाडांचा हा प्लॉट आहे आंब्याचा आणि पूर्णपणे केसरचा प्लॉट आहे. आणि हे बघा किती सुंदर प्रकारची सेटिंग यावर्षी इथं झालेली आहे. त्याला कारण तसेच आहे, आपण सर्वच उत्पादनं जी आहेत ती Kan Biosys या कंपनीची वापरलेली आहे. सुरुवातीपासूनच अगदी फुलोरा अवस्थेपासून तर आतापर्यंत Kan Biosys याच कंपनीची सर्व उत्पादने आपण इथं वापरलेली आहेत. आणि फ्लोरा अवस्थेमध्ये वापरलो होतं आपण सुडोला जोडी वापरलो होतं आपण मेलास्टिन, त्यामुळे कुठल्याही प्रकारची भुरी, कूच, करपा ह्या प्लॉटमध्ये आलेला नाही. आणि त्यानंतर आपण सेटिंगसाठी वापरलं होतं ताबा आणि व्हायटरमोनो, या दोन्ही औषधांमुळे सेटिंग अगदी उत्कृष्ट प्रकारची इथं झालेली आहे, आपण बघू शकता. त्यानंतर ड्रीप वॉटर आपण आता सध्या TB2 ही जे खत आहे ते सोडलेलं आहे. त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा पण आपण या प्लॉटला दिलेला आहे. अशा प्रकारची सर्वच Kan Biosys या कंपनीची उत्पादने आपण ह्या प्लॉटला यावर्षी सुरुवातीपासूनच दिलेली आहे. आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी अगदी सुंदर अशा प्रकारची बाग सेट झालेली आहे. आणि माझे शेतकरी मित्रांनो हे सांगणं आहे की यांनी वापरले आहे तर आपणही सर्वांनी या Kan Biosys या कंपनीची औषधे वापरावीत. धन्यवाद.